घटनाबाह्य सरकार सत्तेवर आल्यापासून राज्याची अधोगती सुरू झाली असून राज्यातील अनेक विकास प्रकल्प गुजरातला नेले जात आहेत. त्यामुळे राज्यात बेरोजगारीची समस्या वाढत चालली आहे. राज्याच्या आणि मुंबईच्या प्रगतीसाठी पुन्हा एकदा विधानसभेवर भगवा फडकवा असं आवाहन युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी केलं. गारगोटीतील क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठ इथं आयोजित मशाल सभेत ते बोलत होते. यावेळी शिवसेना खासदार अनिल देसाई, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर प्रमुख उपस्थित होते. गारगोटी इथं हुतात्मा चौकात क्रांतिकारी मशाल सभेसाठी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार आदित्य ठाकरे यांनी शिंदे फडणवीस सरकारवर हल्ला चढवला. गुजरातला बुलेट ट्रेनसाठी हजारो कोटी रुपयांची जागा दिली जाते. मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा भाजपचा डाव असून राज्यातील जनता मिंधे सरकारवर नाराज असून येत्या निवडणुकीत परिवर्तन घडेल असा दावा ठाकरे यांनी केला. शिवसेना पक्ष तोडणाऱ्यांना जनताच धडा शिकवेल असंही ते म्हणाले. तर शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनीही महाराष्ट्राच्या नादाला जो लागतो त्याचा औरंगजेब होतो असं सांगून आगामी निवडणुकीत भाजपचा पराभव होईल असा इशारा दिला. यावेळी तालुका प्रमुख अविनाश शिंदे, प्रकाश पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. गारगोटीमधील मशाल सभेला माजी आमदार संजय बाबा घाटगे, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, संजय पवार, गोकुळचे संचालक चेतन नरके, अंबरीश घाटगे, सूर्यकांत भोईटे, सूरज चव्हाण, दीनानाथ चौगले, तानाजीराव देसाई, संभाजी भोकरे, रमेश माने यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.